आपण पाहतात Adarsh Bharat 24 News. दरवर्षीप्रमाणे यंदाही पतंजली योग समिती सावनेर व मातोश्री वृद्धाश्रम सोनपूर आदासा यांच्या संयुक्त विद्यमाने मातोश्री वृद्धाश्रम येथे रंगांचा सण होळीच्या शुभमुहूर्तावर 12 मार्च ते 14 मार्च या कालावधीत 3 दिवसीय योग व रंगोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. 14 मार्च 2025 रोजी धुलीवंदनच्या शुभमुहूर्तावर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत रंगोत्सव साजरा करण्यात आला. ज्येष्ठ योग शिक्षक राजेंद्र जुवारकर सावनेर यांच्यासह निखिल बुते, पियुष दीपक झुंजीवाडिया, निखिल पोटबरे आदीसह मातोश्री वृद्धाश्रमचे व्यवस्थापक, कर्मचारी वृंद, वृद्धाश्रमातील रहिवासी, महिला, पतंजली योग शिक्षक, शिक्षिका, सहकारी आदींनी शेकडोच्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमात रंगत आणली. मातोश्री वृद्धाश्रम येथे आयोजित रंगोत्सवमध्ये मान्यवरांनी आणि उपस्थित वृद्धाश्रमातील रहिवाशांनी गीत गायन, शेरोशायरी आणि समूहनृत्य सादर करीत वृद्धाश्रमातील वृद्धांना प्रोत्साहित करीत त्यांना पारिवारिक आभास दिला. याप्रसंगी सावनेर तालुक्यातील मीडिया टीमने उपस्थित राहून सर्वांना प्रोत्साहन दिले. पियुष झुंजवाडिया, मुकेश झरबडे, सूरज सेलकर, शुभम ढवळे, भूषण कुबडे, निखिल पोटबरे, हरीश बुरे, भाऊ गोतमारे, सागर पोकळे, साखर बोंडे आदींनी उपस्थित राहून रंगोत्सवाचा आनंद लुटला. तर डॉक्टर अमित बाहिती, डॉक्टर शिवम पुण्यानी, डॉक्टर गुंजन धुंडुले, डॉक्टर आशिष चांडक, पतंजली खापरखेडाचे योग शिक्षक प्रतीक करंडे, रंजनाताई आदींनी विशेष सहकार्य केले. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी हरिश्चंद्र सावंत, शरद चव्हाण, दिगंबर भगत, मंगला भगत, प्रकाश धोटे, प्रफुल्ल कोल्हेकर आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मातोश्री वृद्धाश्रमचे प्रदीप चंदन बटवे यांनी केले, तर संचालन पतंजली योगपीठ हरिद्वारचे मुख्य योग शिक्षक किशोर ढुंडोले, तर आभार प्रदर्शन युवा उद्योजक राजू काळबांडे यांनी मानले.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.